नमस्कार मित्रांनो, मनमाड जिल्हा नाशिक येथून जवळच असलेल्या ऐतिहासिक अनकाई किल्ल्याच्या पायथ्याशी एका शेतात भुयारी मार्ग सापडला असून शेतात नांगरणी करताना एक मोठे भगदाड पडून हा भुयारी मार्ग सापडला. अचानक घडलेल्या या घटनेमुळे शेतकरी घाबरला आणि त्याने मोबाईलवरून माहिती दिल्यानंतर तलाठी, ग्रामसेवक आणि ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. घटनेची माहिती पुरातत्व विभागाला कळविल्याचे तलाठी यांनी सांगितले. हा भुयारी मार्ग कुठून कुठपर्यंत आहे याचा उलगडा पुरातत्व विभागाच्या पाहणीनंतर स्पष्ट होणार आहे. तर भुयारी मार्गाबाबत लोकांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. युवराज धीवर हा शेतकरी शेतात नांगरणी करताना जमिनीत भगदाड पडून एक मोठा खोल खड्डा झाला. तिकडे किल्ल्याच्या पायथ्याशी भुयार सापडल्याचे वृत्त वाऱ्यासारखे अनकाई गावासह इतर ठिकाणी पसरल्यानंतर लोकांनी भुयारी मार्ग पाहण्यासाठी गर्दी केली. घटनास्थळी आल्यानंतर तलाठी यांनी पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्यांना घडलेल्या घटनेची माहिती दिली. किल्ल्याच्या काही भागात अनेक भुयारी मार्ग असल्याचे जुने जाणते लोक सांगतात. या अगोदर देखील काही मार्ग आढळल्याचे सांगितले जात आहे. अनकाई किल्ला हा ऐतिहासिक असून किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या जैन लेण्या दोन स्तरावर पसरलेल्या आहेत. खालच्या स्तरावर दोन गुहा आहेत, त्यापैकी एकही मूर्ती नाही. वरच्या स्तरावर पाच गुहा आहेत, ज्यात महावीर मूर्ती असून मुख्य गुहेत यक्ष, इंद्राणी, कमळ आणि भगवान महावीर यांचे नक्षीकाम आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. धन्यवाद.